नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Ajay Panchal V I P farming शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आजचा विषय आपल्या या तूर पिकामध्ये दुसरी फवारणी कोणती घेतली पाहिजे आणि शेवटची फवारणी ही कोणती घेतली पाहिजे याबद्दल आहे. मित्रांनो, आपण मागे एक फवारणी टाकली होती, जे की पहिला स्प्रे होता आपला, एक दहा टक्क्यामध्ये फुलधारणा झाली होती तेव्हा घेतली होती. आता मित्रांनो, सेकंड स्प्रे कधी घ्यायचा आणि थर्ड स्प्रे कधी घ्यायचा थोडंसं लक्षात घ्या. मित्रांनो, सेकंड स्प्रे हे जवळपास आपल्याला पन्नास टक्क्यापर्यंत फुलधारणा झाली आपल्या तूर पिकाला की आपल्याला स्प्रे घ्यायचा आहे मित्रांनो. तर यामध्ये बरेच शेतकरी काय करतात, टायमिंग चुकवत असतात. तर मित्रांनो, कसं करायचं, पन्नास टक्के साठ टक्क्यावर फुल अवस्था असताना फवारणी घेतल्यावर गळ फार कमी होते आणि जेवढं तुम्हाला फुल दिसतंय त्याच्यापैकी मॅक्झिमम फुल हे चट्ट्यामध्ये रूपांतर होत असते. आता मित्रांनो, या अवस्थेमध्ये सगळ्यात जास्त आपल्या या तूर पिकाला दोन तीन गोष्टी फार आवश्यक असतात. मित्रांनो, फुल अवस्था असेल तेव्हा बोरॉन, झिंक आणि फेरस सारख्या गोष्टी फार अतिशय जास्त प्रमाणात लागत असतात. मित्रांनो, आता बघू शकता, जर आता याला तुम्हाला फुल टिकवायचं असेल तर बोरॉनचा वापर करायचाच आहे आपल्याला, आणि जर तुम्हाला याची मादी फुलांची संख्या वाढवायची तर झिंक चा सुद्धा वापर करायचा. मित्रांनो, हे झिंक, बोरॉन, मॉलिब्डेनिम सारखे जे घटक आहेत हे आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये फार लवकर भेटत असतात मित्रांनो. आणि जिथं सूक्ष्म अन्नद्रव्याचं नाव येते, जिथं मायक्रोन्यूट्रिएंटचं नाव येते, तिथं तुम्हाला चिलमिक्स कॉम्बी हे वापरायचंच आहे मित्रांनो. आता या प्लॉटला सुद्धा चिलमिक्स कॉम्बी वापरलेला आहे आणि यांचा सेकंड स्प्रे झालेला आहे. आता आता यांचा फक्त लास्टचा थर्ड स्प्रे राहिला आहे, आता ते सुद्धा मी सांगणार आहे. मित्रांनो, हे चिलमिक्स कॉम्बी तुम्हाला पंचवीस ग्राम प्रतिपंप तुम्हाला हे वापरून घ्यायचं आहे. आणि याच्यामुळे काय होईल, तुमचं एक तर जी फुलधारणा व्हायली त्याच्यातून तुमची गळ ते फार कमी होईल आणि चट्ट्यामध्ये फार लवकर रूपांतर होईल. त्यानंतर मित्रांनो, एक तुम्हाला असं औषध सांगतो, जे असं बायोस्टिम्युलंट सांगतो, जे की फ्लॉवरिंगसाठी फार महत्त्वाचा रोल तयार करतो. आणि मित्रांनो, यामधून तुमच्या आता बऱ्याच तूर पिकामध्ये एक अडचण होते की फुलधारणा फार लेट होत आहे, म्हणजे स्लो होत आहे, आणि अजून असं आहे की गळ फार जास्त होत आहे आणि चक्क्यामध्ये लवकर रूपांतर होत नाही मित्रांनो. तर मित्रांनो, हे जे आहे हे इझिस्टीम नावाचं जे आपलं बायोस्टिम्युलंट आहे, यामध्ये तुम्हाला नायट्रोबेन्झिन सारखे, लिओसिन सारखे, त्यानंतर अमिनो ॲसिड, फुलविक ॲसिड, बरेचसे असे घटक आहेत जे हिडन कंटेंट आहेत यामध्ये उपलब्ध आहेत मित्रांनो. आणि या तुम्हाला बायोस्टिम्युलंटचा वापर प्रतिपंप तुम्हाला पंचवीस एम एल करायचा आहे. फार असं चमत्कारी औषध आहे मित्रांनो, वापरून बघा, कमेंट करा मला, नक्कीच तुम्ही आयुष्यभर ह्या औषधाला विसरणार नाही. फार जबरदस्त आहे. आता या प्लॉटला मा मारलेला यांनी, कारण यांचा स्वतःचा फोन आला, शेतकऱ्याचा स्वतःहून फोन आला की साहेब प्लॉट बघायला या, आणि योगायोगानं आज आपण हे व्हिडिओसुद्धा करायला. तर बघू शकता, फार सुंदर रिझल्ट आला.
तर मित्रांनो, हे झालं आता तुमचं मायक्रोन्यूट्रिएंट बायोस्टिम्युलंट. आता एक अतिशय महत्त्वाचं की आपल्याला एक बुरशीनाशक कोणतं घ्यायचं मित्रांनो. मी मागे सुद्धा सांगितलं की आपल्याला जी शेवटी झोल कॅटेगरी असते म्हणजे टेबिकोनाझोल, हेक्झाकोनाझोल जे असतात, डायफेनाकोनाझोल, या बुरशीनाशकाचा चांगला वापर करायचा आहे मित्रांनो. तर तुम्ही यामध्ये तुम्ही टेबिकोनाझोल फिफ्टी पर्सेंट येते बघा, तुम्ही वापरू शकता मित्रांनो. प्रतिपंप आता वेटेबल पावडरमध्ये येते, ते कॅवेट या नावानं उपलब्ध आहे, भरपूर चांगलं प्रोडक्ट आहे मित्रांनो. किंवा दुसरं पण तुम्ही टेबिकोनाझोल घेऊ शकता लिक्विड फॉर्ममधलं, किंवा नेटिव्ह वगैरे याचा वापर करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. बुरशीनाशक चांगलं घेणं फार गरजेचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, नेटिव्ह जर घेत असाल तर तुम्ही आठ ते दहा ग्राम याचा वापर करायचा आहे. आणि जर तुम्ही समजा बुरशीनाशकामध्ये कॅवेटचा वगैरे वापर करत असाल तर त्याला तीस ग्राम प्रतिपंप याला वीस लिटरच्या पंपासाठी प्रमाण घेऊन फवारायचं आहे मित्रांनो. तर हे झालं बुरशीनाशक. कीटकनाशकामध्ये भरपूर शेतकरी काय करतात, थोडं कन्फ्यूज होत असते, फुल अवस्था आहे कोणतं मारायचं मित्रांनो. फुल अवस्थेत कधी पण तुम्ही गॅस पॉयझन मारायचं नाही, ही चूक करायची नाही. आणि सेकंड स्प्रे जेव्हा मारतो तेव्हा आपलं भरपूर म्हणजे पन्नास टक्के चाळीस टक्क्यापर्यंत साठ टक्क्यापर्यंत फुल अवस्था असते आपली. तर तुम्ही कधीही त्याला एक नाही गॅस पॉयझन मारायचं नाही. त्याला फॉस कॅटेगरीचे शेवटीला क्युनॉल फॉस असून प्रोपेक सुपर प्रोपेनोफॉस येते त्याच्यात, तर या गोष्टी मारायच्या नाही, अवॉइड करायचं. त्याच्या जागी तुम्ही कोरॅजन मारू शकता, इमामॅक्टिन मारू शकता, इमामॅक्टिन बेन्झॉइट. माझ्या जर मतानं मारायचं असेल तर one point nine emamectin benzoate येते बघा, ते मारा तुम्ही लिक्विड फॉर्ममध्ये, जबरदस्त रिझल्ट आहे, त्याचा काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही ते वापरू शकता. किंवा तुम्ही आपलं जे पावडर फॉर्ममधलं इमामॅक्टिन बेन्झॉइट येते पाच पर्सेंटवाला ते सुद्धा मारू शकता. त्याचा प्रति पंप तुम्ही पंधरा ग्राम तुम्ही घेऊ शकता वीस लिटरच्या पंपासाठी, काही अडचण नाही, बिंदास मारा, जबरदस्त रिझल्ट आहे. आणि यावर्षी आळीसुद्धा जास्त पडली नाही, त्यामुळे काय तेवढं घाबरायचं काम नाही मित्रांनो. त्यासोबतच तुम्हाला काय करायचं आहे, हे आपलं जे स्टिकर आहे याचा वापर करायचा आहे मित्रांनो. या स्टिकरमुळे काय होते, आता बघा हे तूर पिकावर पानावर जर तुम्ही पाण्याचा दव टाकला तर हे चिटकून राहत नाही, घसरून जाते लवकर. आणि तूर पिकाला भरपूर मोठा पालवा असते, प्रत्येक पानाला व्यवस्थित औषध चिटकणं आणि ते स्प्रेड होणं फार गरजेचं आहे. त्यामुळे तुम्हाला हे आहे का नाही स्टिकर जे आहे हे वापरणं गरजेचं आहे मित्रांनो. ही सेकंड स्प्रे झाला मित्रांनो. सेकंड स्प्रेमध्ये या दोन तीन गोष्टी लक्षात घ्यायच्या. आता बघा जे आपण शेवटचा स्प्रे घेणार आहोत, थर्ड स्प्रे, आता म्हणजे लास्टचा जे स्प्रे राहणार ते आता हे जे आता कंडिशन आहे या कंडिशनला आपल्याला घेता येते. म्हणजे काय, आता तुम्ही बघू शकता की आता हे जवळपास आता चट्ट्यावर आली, म्हणजे आता नव्वद टक्के चट्ट्यावर आहे बघा. टोटल जे बघितलं तुम्ही तर नव्वद टक्के चट्ट्यावर आहे आणि दहा ते वीस टक्के कुठेतरी आता फुल दिसते तुम्हाला आता हे. तर ही कंडिशन जेव्हा राहते तेव्हा तुम्हाला थर्ड आणि एकदम शेवटची स्प्रे घ्यायचा मित्रांनो. शेवटच्या स्प्रेमध्ये तुम्हाला पुन्हा एकदा मायक्रोन्यूट्रिएंटचा यूज करायचा मित्रांनो. मायक्रोन्यूट्रिएंट का? कारण मायक्रोन्यूट्रिएंटमध्ये तुमच्या अन्नद्रव्याची उचल फास्ट होते आणि हार्मोनल चेंज हे व्यवस्थित, हार्मोन्स हे व्यवस्थित बॅलन्स करून तुमच्या दाण्यामध्ये फुगण्यासाठी वगैरे मदत करत असते मित्रांनो. आणि यामध्ये पुन्हा त्याच गोष्टी म्हणजे फेरस, झिंक वगैरे असल्यामुळे तुमची ग्रेनरी सुद्धा फार एकदम झकास अशी टिकून राहते मित्रांनो. त्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे झिरो झिरो पन्नास हे प्रतिपंप तुम्हाला घ्यायचा आहे बघा, शंभर ग्राम घ्यायचा आहे मित्रांनो. वीस लिटरचा पंप असेल तर शंभर ग्राम घ्या, फार जबरदस्त रिझल्ट आहे. आणि त्यानंतर तुम्हाला घ्यायचा आहे कीटकनाशकामध्ये अ, कोरॅजन घ्यायचा आहे मित्रांनो. कोरॅजनचा जर तुम्ही वापर करायचा असेल तर सहा एम एल वापरू नका तुम्ही, आता दहा एम एलचं प्रमाण वापरा. आणि आता भरपूर शे आपल्या वेगवेगळ्या कंपन्यांनी जे आपलं हे म्हणजे कोरॅजनचा घटक, हे घटक फार स्वस्त दरामध्ये उपलब्ध करून दिलेला आहे. त्यामुळे तुम्ही आहे का नाही हे घटक तुम्ही काय करता अ, स्वस्त दरामधला सुद्धा घेऊ शकता. आणि त्यामध्ये जर त्याला अजून पॉवरफुल करायचं असेल तर त्यामध्ये दहा ग्राम प्लसमध्ये इमामॅक्टिन सुद्धा वापरून फवारून घेऊ शकता. फार जबरदस्त अ, याचं कॉम्बिनेशनचा रिझल्ट आहे मित्रांनो. हे सगळं कॉम्बिनेशन व्यवस्थित करा, फवारून घ्या आणि त्याला सुद्धा स्टिकरची जोड राहू द्या. स्टिकर फार महत्त्वाचं आहे. स्टिकर प्रतिपंप सेवर घेत असाल तर वीस एम एल घ्या किंवा ॲक्टिवेट जे आपलं सिलिकॉन बेस स्टिकर आहे ते जर घेत असाल तर पाच एम एल घ्या. मित्रांनो, या झाल्या तुमच्या व्यवस्थित दोन फवारण्या. आता शेवटची फवारणी आहे आणि तूर पिकामध्ये खरंच चांगलं उत्पन्न येणार आहे मित्रांनो. बघू शकता हे पूर्ण प्लॉट आपल्या हातावर आहे. दोन तीन वेळेस आपल्या हे याला बघा, ज्या जे शेतकरी आहेत यांनी सुद्धा फार चांगला एफर्ट घेतलेला, भरपूर जबरदस्त यांना चांगला रिझल्ट आला. आणि खरंच म्हणजे दोन कॉम्बिनेशन आहे, या दोन कॉम्बिनेशनचे नो चॅलेंज रिझल्ट आहेत बघा. मी तर बिंदास माझा माझ्या चॅनलला जे जे सबस्क्राईब करतात त्या सगळ्यांना मी सांगतो की हे दोन वापरा तुम्ही, छान रिझल्ट आहे त्याचे. हे दोन वापरून घ्या आणि काय अडचण आल्यावर सांगा. मित्रांनो, पुन्हा एकदा मी काय करतो, लिस्ट तुम्हाला आता आपल्या स्क्रीनवर देतो, याचे स्क्रीनशॉट मारून घ्या. सेकंड स्प्रे कोणता घ्यायला पाहिजे, थर्ड स्प्रे कोणता घ्यायला पाहिजे, तुम्हाला मी स्क्रीनवर दाखवून देतो. स्क्रीनशॉट मारा. तर मित्रांनो, एवढी काळजी घ्या. काय अडचण आल्यावर आपल्याला व्हॉट्सअप ग्रुपवर तुम्ही चर्चा करू शकता. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी खाली आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो. आणि अ, पुढे अशा वेगवेगळ्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.